नमस्कार. DP Chaudhari प्रस्तुत आपली शाळा अपना school या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत.
नवीन शैक्षणिक व सामाजिक व्हिडिओ बघण्यासाठी प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
या शिष्यवृत्ती परीक्षेच्या गुणवत्ता यादीत झळकतही होते. पण ज्या दिवसापासून ही सगळी वज्रमूठ तयार झाली, आपल्याला पैशांचा सोर्स पतपेढीच्या माध्यमातून उपलब्ध झाला, त्या दिवसापासून शहापूरकरांनी मागे वळून बघितलं नाही. सुरुवातीला 50-60 विद्यार्थी, 70-75 विद्यार्थी, 100 विद्यार्थी, 125 विद्यार्थी, 150 विद्यार्थी, 200 विद्यार्थी, 300 विद्यार्थी, असं करत करत आज
म्हणून पाहतो आणि खरंच शांत, संयमी, सुस्वभावी असे आमचे मित्र गौरव पण या ठिकाणी करत आहेत. आपले आदरणीय आमदार योगेश म्हात्रे साहेब त्यांच्या या ठिकाणी शालू पाटील साहेब आहेत, मिश्र साहेब आहेत आणि आमच्या नॉलेज अकॅडमीचे अध्यक्ष मनाजी साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी त्यांचा सन्मान होतोय. आदिवासी उन्नती मंडळ अतुल साहेब, वाराणसी साहेब, रक्षाबेन आणि माननीय विशे साहेब यांना मी विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते आदर्श शिक्षक जिल्हा पुरस्कार प्राप्त श्री रोहन परडे सर यांचा या ठिकाणी परडे सरांचा या ठिकाणी सपत्नीक त्यांचा सत्कार होतोय. अतिशय भाग्याचे असे एक क्षण घेऊन वर्षभर आपल्याकडे शिष्यवृत्तीचा क्लास या ठिकाणी चालू असतो आणि रिअल अकॅडमी आपल्याला वर्षभर त्यासाठी एक रूम, AC room आपल्याला वर्षभर वापरायला देते आणि आपले नॉलेजचे जे शिक्षक आहेत ते त्या ठिकाणी जाऊन त्यांना वर्षभर मार्गदर्शन करतात. त्यांच्या नाश्त्याची, तिकिटाची व्यवस्था ही आदिवासी उन्नती मंडळ वर्षभर करत असते. हे करत असताना आपण सुरुवातीला 2 वर्ष क्लास साडगावला चालवला, 2 वर्ष क्लास आपण आता शहापूरला चालवतोय, आता म्हणतो आज पण क्लास सुरू आहे. आणि याचं फलित म्हणजे गेली 4 वर्ष सतत आपण राज्य गुणवत्तेमध्ये आपल्या शहापूरचा विद्यार्थी येत असतो. आणि मग आताही आपण जे राज्य गुणवत्तेमध्ये आपले विद्यार्थी झळकले त्यांचा सन्मान या विद्यमान उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सुरुवातीला आपण या ठिकाणी करतोय. त्यांची उद्घोषणा माझे मित्र रवींद्र भोईर करतील. तत्पूर्वी या ठिकाणी शहापूर पंचायत समिती शिक्षण विभागाचे शिक्षण विस्तार अधिकारी आमचे मित्र सन्माननीय देवदत्त शिंदे साहेब उपस्थित झाले. मी योगेश रोठे यांना विनंती करतो की आपण त्यांचं पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी स्वागत करावं.
जनकल्याण पतसंस्थेचे सन्माननीय संचालक एकनाथजी वेखंडे या ठिकाणी उपस्थित झाले. मी चंद्रकांत पाटील यांना विनंती करतो स्वागत करावं आणि लगेचच रवींद्र भोईर पुढील कार्यक्रमाची उद्घोषणा करेल. जनकल्याण पतसंस्थेचे विद्यमान संचालक आणि शालेय जनकल्याण शिक्षण संस्था शालेय कमिटीचे उपाध्यक्ष एकनाथजी वेखंडे साहेब यांचं या ठिकाणी स्वागत. श्री रवींद्र भोईर यांनी पुढच्या कार्यक्रमाची उद्घोषणा करावी.
धन्यवाद पाटील सर. शिष्यवृत्ती गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान आपण या ठिकाणी करत आहोत आणि जिल्हा परिषद शाळांमधील मगाशीच उल्लेख केल्याप्रमाणे यावर्षी तालुक्यामध्ये प्रथम, जिल्ह्यामध्ये प्रथम, नव्हे नव्हे राज्यस्तरीय गुणवत्तेमध्ये जो विद्यार्थी झळकला तो जिल्हा परिषद शाळा कोकांबे या शाळेचा विद्यार्थी जय अभय शिरोशे यांनाही विनंती आहे, कृपया हा सन्मान आपण या ठिकाणी स्वीकारावा. जय अभय शिरोशे राज्यस्तरीय गुणवत्ता यादीमध्ये हा विद्यार्थी झळकलेला आहे आणि पालकमंत्री यांच्या शुभ हस्ते त्याचा सन्मान सुद्धा 15 ऑगस्ट या दिवशी झालाय. त्यासोबत महाराष्ट्र राज्य आदर्श शिक्षक पुरस्काराने त्याला सन्मानित केलंय. डॉक्टर हरिश्चंद्र लक्ष्मण भोईर यांच्या मिळालेल्या निधीतून ते दरवर्षी प्रथम येणाऱ्या, द्वितीय येणाऱ्या आणि तृतीय येणाऱ्या विद्यार्थ्याला, त्याचबरोबर अस्वल या ठिकाणी कार्यरत असलेले चंद्रकांत नामदेव पाटील सर यांच्याकडून सुद्धा रोख स्वरूपात रक्कम या ठिकाणी अभय याला प्रदान केली जात आहे. या ठिकाणी तो नवोदय या ठिकाणी प्रवेश पात्र ठरल्यामुळे त्याचे पालक या ठिकाणी आहेत. सन्मानपत्र जनकल्याण पतपेढीच्या वतीनं त्याचबरोबर या ठिकाणी त्याला देण्यात येते आणि गुच्छ देऊन या विद्यार्थ्याचा सन्मान पालकांच्या सोबत या ठिकाणी करण्यात येत आहे. जय अभय शिरोशे या विद्यार्थ्याचा यथोचित असा सन्मान या ठिकाणी केला जातोय. यानंतर जिल्हा परिषद शाळांमधील पाचवी शिष्यवृत्ती धारक ठरलेली दुसऱ्या क्रमांकाची विद्यार्थिनी प्रांजल नितेश पांढरे या विद्यार्थिनीला मी या ठिकाणी आमंत्रित करतो. ही विद्यार्थिनी आलेली आहे. 2 मार्कांमध्ये तिची गुणवत्ता, राज्य गुणवत्ता यादी थोडीशी चुकलेली आहे, अगदी बॉल चाटून गेलेला आहे बॅटला. आणि या मुलीला सुद्धा डॉक्टर हरिश्चंद्र भोईर यांच्याकडून 750 रुपयाचं पारितोषिक, त्याचबरोबर जनकल्याण पतपेढीच्या वतीनं सन्मानपत्र, आदिवासी उन्नती मंडळाच्या वतीनं बॅग आणि रोख पारितोषिक आणि गुच्छ या ठिकाणी देऊन तिला सन्मानित करण्यात येत आहे. यानंतर जिल्ह्यामध्ये तिसऱ्या आलेले शेनवली बांगर या शाळेचा विद्यार्थी रोहन बाळू बांगर याला मी आमंत्रित करतो. त्याचे पालक, शिक्षक यांना विनंती करून या ठिकाणी उपस्थित आहेत. आमच्या रेखा पाटील मॅडम यांनी मार्गदर्शन केलंय आणि